महायुतीमधील शिवसेनेचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी मोहोळ येथील रमेश कदम यांच्या सभेमध्ये माजी आमदार राजन पाटील यांच्याविषयी केलेल्या त्या वक्तव्यावरून मोहोळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील समर्थक तसेच लोकनेते परिवाराचे कार्यकर्ते नाराज झाले असून या प्रकरणी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी माफी मागितल्याशिवाय निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होणार नसल्याचा पवित्रा कार्यकर्त्यांनी घेतला असून ते सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसत आहेत. मराठा आरक्षण, शेतकरी प्रश्न, महागाई यासह विविध कारणामुळे भाजपच्या कार्यपद्धतीवर नाराज असलेल्या मतदारांचे मन वळवण्यासाठी भाजपचे नेते काम करत असतानाच मोहोळ तालुक्यातील हक्काची वोट बँक आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदार राजन पाटील यांच्यावर एकमेव भिस्त असताना मात्र महायुतीमधील शिवसेनेचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी मोहोळ येथील रमेश कदम यांच्या सभेमध्ये माजी आमदार राजन पाटील यांच्याविषयी केलेल्या त्या वक्तव्यावरून मोहोळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील समर्थक तसेच लोकनेते परिवाराचे कार्यकर्ते नाराज झालेले असून या प्रकरणी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी माफी मागितल्याशिवाय निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होणार नसल्याचा पवित्रा कार्यकर्त्यांनी घेतला असून ते सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अख्खी भाजपसह महायुती कामाला लागली असून शांततेच्या मार्गाने विनवण्या करून मते मिळवण्याच्या प्रयत्नात महायुतीचे नेते आहेत. वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या व मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचे वर्चस्व असलेला मोहोळ तालुका हा नेहमीच जिकडे लोकनेते परिवार तिकडे मताधिक्य हे समीकरण असते. 2019मध्ये नरेंद्र मोदींच्या लाटेतही माजी आमदार राजन पाटील यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळीत काँग्रेसला मताधिक्य मिळवून दिले होते. यामुळे यंदा महायुतीचा घटक असल्याने आणि दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून माजी आमदार राजन पाटील यांची ओळख असल्याने तसेच तन मन धनाने माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने, लोकनेते शुगरचे चेअरमन बाळराजे पाटील तसेच सिनेट सदस्य पाटील अनगरकर हे निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होत वाड्या वस्त्यावर शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत असून मोहोळ तालुक्यातून भाजपला मताधिक्य मिळवणार हे फिक्स असतानाच महायुतीमधीलच घटक पक्ष असलेल्या शिंदे गटाचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी मोहोळ येथे रमेश कदम यांच्या मेळाव्यास हजेरी लावत आक्रमक भाष्य करत माजी आमदार राजन पाटील यांचा नामोल्लेख टाळीत टीकात्मक वक्तव्य केले होते. दरम्यान आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या या वक्तव्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत असून जोपर्यंत तानाजी सावंत माफी मागत नाहीत तोपर्यंत महायुतीच्या प्रचारामध्ये सक्रिय होणार नसल्याचा पवित्रा घेत असल्याबाबत सोशल मीडियावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व्यक्त होताना दिसत आहेत. दरम्यान निवडणूक प्रक्रिया अंतिम टप्प्यात असतानाच सोलापूर लोकसभा मतदारसंघामधील भाजपची मताधिक्याची भिस्त असलेल्या मोहोळ तालुक्यामध्ये घडलेल्या प्रकाराकडे महायुतीचे नेते काय निर्णय घेणार यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची नाराजी ही आरोग्यमंत्री तानाजी सावंत माफी मागून दूर करतील का या गोष्टीकडे सोलापूर मतदारसंघातील मतदारांचे लक्ष लागून राहिले.
हे इथून पुढे होऊ द्यायचं नाही. आराला कार, ठोक्यास ठोका, ही माझी पद्धत आहे. आणि मला वाटतं याच स्वभावाचा रमेश असल्यामुळं माझं आणि त्याचं वेवलेन जुळलेले आहे. आराला कार, कोण आलक मालक आम्हाला काही देणं घेणं नाही कोणाचं.